फ्रेंड, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? तर मी दीपाली तुमचे Dipali mahajan या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी जात आहे अट्रावल मुंजोबा देवस्थान येथे. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला कंटिन्यू बघा.
तर आम्ही आता आमच्या घराजवळ पिंपळाचं झाड आहे तेथे आम्ही आता आलो आहोत. तेथे आम्ही दूध भाताचा नैवेद्य पिंपळाच्या झाडाला देणार आहोत. आणि तेथे एक मोठं वडाचं झाड आहे, त्यामध्ये छोटंसं पिंपळाचं पण झाड आहे. तर आम्ही तेथे जवळच आहे आमच्या घराजवळून, म्हणून तेथे आलो आहोत. तर गुंजकची मस्ती चालू आहे. गुंजक म्हणत होता मी नारळ फोडतो आणि गुणेश म्हणत होता मी नारळ फोडतो. आपण त्यांना पूजा करायला सांगायचं तर त्यांना नारळ फोडण्याची जास्त उत्सुकता असते.
मी दरवर्षी पिंपळाच्या झाडाला माघ महिन्यामध्ये दूध भाताचा नैवेद्य असं देत असते. म्हणजे आम्ही आमच्याकडे अशी प्रथा आहे की जे मुंजांचे जे दिवस असतात माघ महिन्यामध्ये सोमवार आणि शनिवार, त्या दिवशी पिंपळाला जसं कोणी पुरणपोळी बनवतं तर कोणी दूध भाताचा नैवेद्य देतो. तर आम्ही आता नैवेद्य दाखवलेला आहे.
गुणेशकडून नारळ घेऊन गुंजकनेच ते फोडलं आणि गुणेश म्हणत होता त्याला मला दे, पण त्याने त्याला दिलं नाही.
तर आता आमची तयारी झालेली आहे अट्रावलला जाण्यासाठी. तर चला मग आपण आता जाऊया.
तर आम्ही आता निघालेलो आहोत आणि आता वाजले 11 वाजले होते तेव्हा आम्ही निघालो होतो. आणि आता आम्ही भुसावळच्या तापी पुलावर आहे. ही तापी नदी आहे. भुसावळपासून तर अट्रावल गाव हे 30-40 किलोमीटर अंतरावर आहे.
फायनली आम्ही आता इथे पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे इथे. तर गुंजक त्याच्या पप्पांसोबत आहे मागे.
खानदेशमधील अट्रावल हे ठिकाण खूप सुप्रसिद्ध आहे. या ठिकाणी भाविक लांब लांबवरून येत असतात. या ठिकाणी वरण रोडग्याचा, लोण्याचा प्रसाद असतो. माघ महिन्याच्या सुरुवातीपासून तर माघ महिन्याच्या पौर्णिमेपर्यंत येथे यात्रा असते. येथे जे जे नवस बोलले जातात ते नक्की पूर्ण होतात. गुजरात, आंध्र प्रदेश येथून सुद्धा लोक येथे दर्शनासाठी येत असतात. गर्दी खूप असल्याने आमचे पण मध्ये जाऊन दर्शन झाले नाही. आम्ही बाहेरच्या बाहेरूनच दर्शन घेतले आणि निघाले. गुणेश गुंजकला खूप अशी भूक लागलेली होती. मग त्यांना पाणीपुरी आणि भेळ घेऊन दिली होती आणि आता ते खात होते तर गुंजकला खूपच असं तिखं लागलं. आम्ही घरी येत असतानाच तिथे खूप अशी भयंकर गर्दी झाली आणि त्या गर्दीमुळे मी तिथे शूट नाही करू शकले. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.